jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News Twenty Four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर खुर्द येथे पुजारी कुटुंबियाच्या घरातील काही वस्तूंनी गुरुवारी अचानक पेट घेतला. रविवारी पुन्हा या घटनाची पुनरावृत्ती झाली. पुजारी कुटुंबियाकडे आलेल्या त्याच्या भाच्याने घातलेल्या शर्टनेही पेट घेतला. त्यामुळे पोलिसांसमोर घटनेमागील सत्य शोधण्याचं आव्हान उभं राहिलंय. कर्जत येथे आयोजित सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये अंतिम सामना सोलापूरचा वेताळ शेळके आणि मुंबईचा पृथ्वीराज पाटील यांच्यात रंगला. शेळके यांनी आक्रमक खेळ करत पाटील यांच्यावर सात गुणांनी मात करत केसरी किताब आणि मानाची गदा पटकावली. या कुस्तीत पाटील याला अवघा एक गुण मिळवता आला, तो उपमहाराष्ट्र केसरी ठरला. कुस्ती जिंकल्यानंतर वेताळ शेळके यांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केला. तुझ्या भावाकडे पाहतो असे म्हणून एकाला मारहाण करण्यात आली. ही घटना तालुक्यातील माडूक सेंटर येथे गुरुवारी घडली. कार्तिक बापूसाहेब पवार यांचा भाऊ किशोर पवार याचे मासळवाडी गावातील काही लोकांबरोबर वाद झाले होते. रात्री कार्तिक पवार यांच्या दुकानात काम करत होते. तेथे आरोपींनी दुकानातील सामानाची मोडतोड करत मारहाण केली. आम्ही डिपार्टमेंटची माणसे आहोत, आम्हाला एवढा पत्ता सांगा असं म्हणत एका व्यक्तीला भर दिवसा लुटल्याची घटना श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी गावात घडली. याबाबत बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. ज्यांनी दगडफेक केली, शहर बंद केलं, त्यांनी महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना केली असा आम्हाला संशय आहे, असा आरोप वंचितचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव यांनी केला. तसेच याबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. बुधवारी राहुरी शहरात महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली होती. या घटनेच्या निषेधार्थ शनिवारी अनेक संघटनांनी एकत्र येऊन प्रशासनाला निवेदन दिलं. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
खर्डाच्या सरपंच संजीवनी पाटील यांचा मुलगा प्रताप व पुतण्या मनोज या दोघात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत खर्डा पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणी ओमकार प्रथमेश इंगळे यांनी फिर्याद दिली आहे. खांडके गावातील ग्रामपंचायत शिपाई अनिल माणिक पवार व त्यांचे वडील माणिक बापूराव पवार यांना मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अनिल पवार यांच्या फिर्यादीवरून आरोपी रवींद्र वामन पवार आणि कृष्णा रामदास पवार या दोघांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बारागाव नांदूर परिसरामध्ये एका विवाहित तरुणीला बिबट्याने ओढून नेल्याच्या चर्चेने वन विभागासह प्रशासन कामाला लागलं होतं, परंतु त्या तरुणीच्या आढळलेल्या वस्तू संशयास्पद दिसल्या. पोलीस प्रशासनाने अखेर त्या विवाहित तरुणीचा शोध घेत घटनेचा उलगडा केला. घटनेत बिबट्याची बदनामी करणाऱ्या त्या प्रियकर प्रेयसीला पोलिसांनी नेवासा हद्दीतून ताब्यात घेतलाय. राहुरी परिसरात एका विवाहित तरुणीला बिबट्याने ओढून नेल्याची चर्चा झाली. राहुरी तालुका वन विभागाने वनक्षेत्रपाल युवराज पानसारे यांनी वन विभागाचे तीन पथके आणत रात्रभर सुमारे दोनशे एकर क्षेत्रात बेपत्ता तरुणीचा शोध घेतला. इतकेच नव्हे तर गावातील तीनशे ते चारशे तरुणांनी सलग दोन दिवस परिसरात टेहाळणी करीत शोध मोहीम सुरू ठेवली. भेंडा कुकणा प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या वीज बिल थकबाकीमुळे वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. थकबाकीची काही रक्कम भरल्यानंतर शनिवारी वीज पुरवठा जोडण्यात आला. ग्रामस्थांचे तीन दिवस पाण्या वाचून हाल झाले. भेंडा बुद्रुक सहा लाख रुपये, कुकणा दोन लाख रुपये, अंतराखाली एक लाख रुपये, तरवडी पन्नास हजार रुपये व ज्ञानेश्वर कारखाना पन्नास हजार रुपये असा एकूण दहा लाख रुपये भरणा करण्यात आला. त्यापैकी दोन लाख रुपये मुळा पाटबंधारे विभागाची पाणीपट्टी भरण्यात आली व आठ लाख रुपये वीज बिल भरले. संगमनेर तालुक्यात सुरू असलेल्या जल जीवन मिशन योजनेसह इतरही पाणीपुरवठा योजनेची अतिशय बिकट परिस्थिती आहे. या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला आहे. मूठभर ठेकेदारांनी सरकारचा पैसा खिशात घातला आहे, त्यामुळे त्याचा बंदोबस्त आपल्याला करायचा आहे, असा इशारा जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. jilhyachi khabarbatमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.